काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नवरात्रोत्सव ते दसऱ्यापर्यंत सुवर्ण खरेदीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या वतीनं सोने चांदीच्या खरेदीवर बक्षिसांची लयलूट ऑफर ठेवली गेली आहे. पहिल्या भाग्यवान विजेत्याला मोपेड बाईकचं बक्षीस ठेवलं गेलंय, तर महिलांना सोन्याची नथ आणि पैठणी साडी देखील जिंकता येणार असल्याची माहिती संचालक नवनाथ भाऊ दहिवाळ आणि नितीन दहिवाळ यांनी दिली आहे. 5,000च्या पुढील खरेदीवर ग्राहकांना लकी ड्रॉ कुपन मिळणार आहे. या कुपनची सोडत होऊन भाग्यवान विजेत्यांना बक्षिसं मिळणार आहेत. पहिलं बक्षीस दुचाकी, दुसरं बक्षीस सोन्याची नथ आणि तिसरं बक्षीस पैठणी साडी अशी बक्षिसं जिंकता येणार आहेत. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या 4 शाखा आहेत. नगरमधील नवनागापूर रेणुका स्कूलजवळ, तर यशोदानगर कमानीसमोर पाईपलाईन रोड, पाथर्डीच्या खरवंडी या ठिकाणी आणि पुण्याच्या धनकवडी इथं या शाखा कार्यरत आहेत. या चारही शाखांमध्ये ही ऑफर ठेवली गेली आहे. 47 वर्षांपासून सराफ व्यवसायात कार्यरत असलेले दहिवाळ सराफ यांच्या वतीनं दरवर्षी विविध सणोत्सवानिमित्तानं ऑफर ठेवल्या जातात, तर इतर उपक्रम देखील राबवून सोन्या चांदीच्या खरेदीवर विविध भेटवस्तू मिळत असतात. दहिवाळ सराफ खरवंडीकर यांच्या दालनामध्ये सर्व प्रकारचे आकर्षक डिझाईनचे दागिने, टेम्पल ज्वेलरी, कास्टिंग ज्वेलरी, सर्व स्टोन ज्वेलरी, राशीचे खडे आणि हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत. दागिन्यांच्या घडणावळीवर सर्वात कमी मजुरी असलेलं हे दालन असून सर्व शाखांमध्ये हॉलमार्क प्रमाणित बिगर घटीचे दागिने उपलब्ध आहेत. 1978 पासून शाखा कार्यरत असून ग्राहकांमध्ये एक विश्वास निर्माण केला गेलाय, असं सचिन दहिवाळ यांनी सांगितलंय. ग्राहकांनी या संधीचा लाभ घ्यावा असंही आवाहन करण्यात आलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.